नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana माझ्या ऑल इन वन Archana या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत हॉटेल स्टाईल चना मसाला ग्रेव्ही कशी करायची ते. खूपच कमी साहित्यात खूप टेस्टी असा आपण चना मसाला तयार करणार आहोत. मसाला तयार करण्यासाठी मी 2 कांदे, 2 टोमॅटो, अद्रक, लसूण घेतलेलं आहे. 1 वाटी चणे मीठ टाकून उकडून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून कांदा परतून घेणार आहोत. मी बनवत आहे या पद्धतीने चना मसाला ग्रेव्ही एकदा बनवून बघा, खूपच छान तयार होते. तुमची मुलं एक चपाती खात असतील तर या ग्रेव्हीबरोबर ते नक्कीच 2 चपात्या खातील. आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. त्यामध्ये टोमॅटो, अद्रक, लसूण टाकून घेऊया. तेही चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून झाकून ठेवून आपल्याला 5 मिनटं कांदा टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे आपला मसाला तयार झाला आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत कांदा टोमॅटोचा मसाला बारीक करून घेत आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरी, मोहरी, तेजपत्ता, एक दालचिनी तुकडा आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये कांदा टोमॅटोचा मसालाही टाकून घेतलेला आहे. तो मसाला आता आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपला मसाला तयार होत आहे. एकदम बारीक गॅसवरच आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये धना पावडर, जिरे पावडर, हळद, लाल मिरची पावडर, सब्जी मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे. तर तेही चांगला मसाला आपण परतून घेऊया. त्यामध्ये उकडलेले चणे टाकून घेतले आहेत. चणे आणि मसाला आता चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. भांड्यात थोडं पाणी टाकून तेही टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे.
आपल्याला ग्रेव्ही किती घट्ट हवी की पातळ यावरती आपण पाणी टाकू शकतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आता आपण कढईमध्ये एक चमचा ठेवून त्यावरती झाकण ठेवणार आहे. पूर्ण कढई झाकून ठेवणार नाही आणि ग्रेव्ही चांगली 5 मिनटं शिजवून घेणार आहोत. हे पहा, इथे आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. त्यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने चना मसाला ग्रेव्ही एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.